अ, आजी, तुमचं नाव काय?
लक्ष्मी व्यंकटेश गुळवणे.
बरं. अ, तुमचं वय किती आत्ता?
ऐंशी पूर्ण होणार.
ऐंशी पूर्ण होणार आहे. अ, तुम्हाला त्रास काय होत होता?
मला आता पस्तीस वर्ष झाली दम्याचा त्रास आहे.
बर.
श्वास लागतो आहे.
बर.
पाय उभा राहायला येत नव्हतं, तर पाय थरथरत होते.
बर.
बाकी काय, मी आता कोल्हापुरात राहत होते.
बर बर.
कोल्हापुरात औषध घेतलं.
बर.
औषध घेतल्यापुरतं बरं वाटलं, पण या पाच सहा वर्षात फार त्रास झाला मला.
बर. त्रास झाला. बर. अ, तुम्ही आतापर्यंत दवाखान्याला किती पैसे खर्च केलेत काय?
काय लाखाच्या वर गेले.
लाखाच्या वर पैसे. कुठेही तुम्हाला फरक पडला नाही अजिबात?
क फरक पडला, पण पूर्ण नाही पडला.
तात्पुरता फरक पडत होता.
हं.
गोळ्या चालू आहेत तो पण तुम्हाला फरक पडत होता. ठीक आहे. तर तुम्ही आता हे समर सक्सेसचं आपलं जे औषध वापरताय, हे तुम्ही गेले किती दिवस झाले घेताय?
हं. तीन महिने झाले मी घेते.
बर.
तीन महिन्यात मला त थोडं चालायला यायला लागलं आहे, पायऱ्या उतरायला आले मी आता.
आणि तुम्हाला याचा फरक कितव्या दिवसापासून फरक पडायला लागला?
महिना झाला की.
फरक पडतोय. बरं. तुम्हाला आता कसं वाटतंय हे औषध तुम्ही घेताय त्यापासून तुम्हाला किती फरक पडलाय? तुम्हाला काय त्यात तुमच्या बदल झालेला आहे तुमच्या शरीरामध्ये?
बरे, माझी जाडी कमी झाली, पायाची खाज कमी झाली.
बरं.
पायाला खाजवलं की रक्त येत होतं, ते कमी झालं.
बरं बरं बरं. चालाय तुम्हाला येते?
चालायला येते, पायऱ्या उतरते आता मी.
बरं बरं, खूप छान. अं, मग तुम्ही आपल्या ह्या औषधाबद्दल लोकांना काय सांगाल की हे औषध?
चांग चांगलं आहे, मला फरक पडला आहे, तुम्ही घेऊन बघा.
बरं बरं बरं, चालतं चालतं. अं, आजींना आपल्या वय वर्ष एक्क्याऐंशी आहे आणि त्यांना आपल्या प्रोडक्टमुळं याच्या आधी त्यांची अवस्था खूप अं, बिकट होती. त्यांना उठायला बसायला येत नव्हतं. त्यांच्या पायांना सूज होती, त्यातून त्यांना खाज सुटून रक्त वगैरे त्यांना येत होतं. पण आज आप- त्यांनी आपलं प्रोडक्ट यूज केलेलं आहे आणि त्यांना पंधरा दिवसामध्ये त्यांना फरक पडायला चालू झालेला आहे. त्या पूर्णतः चालू शकतात आणि त्या खूप समाधानी आहेत आपल्या प्रोडक्टबद्दल. ठीक आहे.